सरकार मुख्यमंत्री महोदय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय दमदारपणे चाललंय, चांगलं आहे. महाविकास आघाडीचं चांगलं सुरू आहे आणि अनेक चांगले निर्णय आपण घेतोय, पुढे भविष्यात घेणार आहोत.
नक्की शिंदे साहेब, पण दुसरा जो महत्वाचा प्रश्न आहे तो असा आहे की गेल्या वर्षभरामध्ये तुम्हाला अशी कुठली कामं जी आहेत ती सांगता येतील की ही कामं जी आहेत ती महाराष्ट्रासाठी पुढच्या काळासाठी खूप मोठी मैलाचा दगड ठरतील आणि त्याच्या पुढचं व्हिजन तुमचं काय असणार आहे?
यामध्ये सरकार म्हणून जे काम केलंय महाविकास आघाडीने ते तर आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल, जवळपास एकवीस हजार बावीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी दिली, जे म्हणजे अगदी सगळ्यांनाच अशक्य वाटत होतं. नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला आणि ताबडतोबीने त्याची अंमलबजावणी देखील झाली. म्हणजे गेल्या जे काही कर्जमाफी झाली होती मागच्या कालावधीमध्ये, मागच्या काळामध्ये, त्यापेक्षा या कर्जमाफीची अंमलबजावणी चांगली झाली आणि शेतकऱ्यांच्या देखील चांगल्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या, पाहायला मिळाल्या. त्यानंतर जे काही चक्रीवादळ आलं, त्यानंतर अतिवृष्टी झाली, ते दहा हजार कोटीचं देखील सरकारने पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना खर्च कर्जमाफी केली. आणि एकंदरीत गेल्या काही काळ कोविडमुळे अगदी सगळ्यांवरच निर्बंध आले असले तरी सुद्धा अनेक उद्योगपतींनी महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक केली. त्याचबरोबर जे जे करता येईल कोविडमध्ये आपण पाहतोय की आता मुख्यमंत्री महोदय सातत्याने त्यावर योग्य तो निर्णय घेत आहेत आणि कोविड आपलं जे काही कंट्रोलमध्ये आलेलं आहे कोविडचं प्रमाण हे इतर राज्यापेक्षा अतिशय आपण पाहतोय की चांगलं आहे की अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल केले.
नक्कीच
काही कटुता आली परंतु शेवटी लोकांचं आरोग्य लक्षात घेऊन काही कटू निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घेतले, पण ते लोकांसाठीच्या भल्यासाठी घेतलेत आणि त्याचं त्याला त्याला म्हणजे लोकांनी इतर राज्यांनी देखील त्याचं अनुकरण केलं. त्यामुळे हे सगळं करत असताना आर्थिक घडी देखील आपण पाहिली की त्याच्यावर देखील हे सगळं लॉकडाऊन असल्यामुळे आपलं जे काही आर्थिक जी घडी आहे ती विस्कटलेली आहे आणि ही हळूहळू आपल्याला मग अनलॉक करत असताना आता हळूहळू आपण पूर्वपदावर येतोय. एकंदरीत सगळंच जगच संकटामध्ये आहे, परंतु आपल्या राज्यामध्ये आपण ही घडी हळूहळू आपण पूर्वपदावर आणण्यामध्ये आपल्याला यश मिळतंय.
मुंबईकरांसाठी सगळ्यात महत्वाचा निर्णय होता तो मेट्रोचा निर्णय होता आणि आरेतून कारशेड हलवल्यामुळं हा सगळा इगो इश्यू झाला.
हां,
आता कांजूरला जे कारशेड गेले त्याच्यामध्ये एका खासगी विकासकाने त्या जागेवर दावा केलेला आहे, केंद्र सरकारनं दावा केलेला आहे.
हो,
आता मुंबईकरांसाठी हा प्रश्न किती वर्ष भिजत पडला म्हणायचा?
नाही, यामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की जंगल पर्यावरण हे वाढवलं पाहिजे. हे जर समतोल राखायचा असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजे विकास करत असताना. जर एखादी चूक केली तर ती पुन्हा आपण तशीच कॅरी फॉरवर्ड करायची का ते दुरुस्त करायची, हा देखील विचार मुख्यमंत्री महोदयांनी केला. काही लोक दिशाभूल करतायत आणि हे मेट्रोचं काम जेवढ्या युद्ध पातळीवर होईल ते आपण करणार आहोत.
अजून एक महत्त्वाचा आरोप होतो तुमच्या जुन्या मित्रांकडून, ते म्हणजे शिवसेनेचं हिंदुत्व, म्हणजे बाळासाहेबांचं हिंदुत्व आता शिवसेनेत राहिलेलं नाहीये.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री महोदय उद्धव ठाकरे साहेबांनी परखडपणे आपली पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामध्ये कुठलीही तडजोड पक्षाने केलेली नाही. सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे? पोटाला अन्न पाहिजे, राहायला निवारा पाहिजे आणि हाताला काम पाहिजे. महाविकास आघाडी सरकार जे आहे कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चालू आहे, त्यामध्ये सर्वात सर्वसामान्य माणसाचं हित जे आहे हे डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडीचं सरकार काम करतंय.